नितीन गडकरी यांच्या संकल्पनेतनं मुंबई पुणे एक्सप्रेस वे दोन हजार दोन मध्ये अस्तित्वात आला. तेव्हापासून मुंबईकर आणि पुणेकरांचा प्रवास हा सुसाट झाला. पुणंच काय, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूरला सुद्धा एक्सप्रेस वेवरून वेगानं पोहोचणं शक्य झालं. मात्र या प्रवासामध्ये एक अदृश्य असा धोका आहे आणि तो धोका आहे चक्क कॅन्सरचा. या संदर्भात I I T मुंबईच्या संशोधकांनी एक अभ्यास केला आणि या संशोधनातनं धक्कादायक अशी बाब उघडकीस आली आहे. I I T मुंबईच्या संशोधकांनी एक्सप्रेसवेवरच्या कामशेत बोगद्याजवळच्या हवेचे नमुने घेतलेत. या हवेत पी ए एच एस रसायनं सापडली आहेत. पी ए एच एस म्हणजेच पॉलिसायक्लिक ॲरोमॅटिक हायड्रोकार्बन. हा धोकादायक केमिकलचं मूळ कारण म्हणजे डिझेल वाहनं आणि याच धोकादायक पी एच एसमुळे फुफ्फुसांचा कर्करोग होण्याचा धोका असतो. फक्त फुफ्फुसांचा कर्करोगच नव्हे तर हृदयाला सुद्धा ही रसायनं घातक आहेत. आणि त्यामुळे ही समोर आलेली जी माहिती आहे ती अतिशय धक्कादायक स्वरूपाची आहे आणि त्यामुळेच मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरती हा कॅन्सरचा धोका आहे का असा सवाल आता उपस्थित होतोय. मुळातच ज्या भागामध्ये पी एच एस सापडलेला आहे त्या भागामध्ये किती वाहनं जातात, त्या भागातनं हवेमध्ये पी एच एसची रसायनं सगळ्यात जास्त का सापडतात या संदर्भातला अहवाल जो आहे तो आता समोर येईलच. मात्र पॉलिसायक्लिक ॲरोमॅटिक हायड्रोकार्बनचा धोका हा सर्वसामान्य माणसाला जास्त आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात नेमकं काय निरीक्षण हे नोंदवण्यात आलेलं आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरनं प्रवास करत असाल तर कर्करोगाचा धोका आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरच्या हवेत पी ए एच एस ही रसायनं आढळली आहेत. पी ए एच एस म्हणजे पॉलिसायक्लिक ॲरोमॅटिक हायड्रोकार्बन. तर केमिकल्सचं कारण म्हणजे डिझेल वाहनं, जुनी आणि जड भार वाहणारी वाहनं हे त्याचं प्रमुख कारण आहे. ही वाहनं घातक अशा पी ए एच एसचं उत्सर्जन करतात. तर कुठल्याही हायवेवरच्या हवेमध्ये पी ए एच एस केमिकल ही सापडतात. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरच्या या केमिकलची मात्रा मात्र तेरा पट अधिक आहे. धोकादायक पी ए एच एस मुळे फुफ्फुसांचा कर्करोग होण्याचा धोका असतो. तर हृदयाला सुद्धा ही रसायनं घातक आहेत. पी ए एच एस मुळे दर दहा लाखांमध्ये पाच लोकांना, दोन मुलांना कर्करोगाचा धोका वाढतो. त्यामुळे मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून प्रवास करत असताना कर्करोगाचा धोका असल्याचं सांगण्यात येतंय. एका अभ्यासातून ही माहिती समोर आली आहे. आणि मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरून प्रवास केला नाही असा एखादाच विरळा सापडेल, मात्र वारंवार आणि खरं तर रोजच्या रोज प्रवास करणारे सुद्धा अनेक जण या भागात आहेत. आणि केमिकलचं मूळ कारण ही डिझेल वाहनं आहेत, तसंच जड वाहनं सुद्धा आहेत. आणि याच धोकादायक पी एच मुळे फुफ्फुसांचा कर्करोग होण्याचा धोकाही वाढतो.
तर कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर विजय पालवे सर आपल्या सोबत सध्या आहेत. डॉक्टर, आपलं स्वागत आहे NDTV मराठीमध्ये. मुळात हे जे काही सध्या अभ्यास समोर आलेला आहे, या अभ्यासामुळे आणि ज्या पद्धतीचा हा पी ए एच एस ज्याच्यामुळे फुफ्फुसांचा कर्करोग होऊ शकतो असं सांगितलं जातं, खरंच अशा स्वरूपामध्ये नेमका कर्करोगाचं मूळ कारण काय आहे आणि अशा पद्धतीनं म्हणजे तेरा पट जास्त सापडलेला आहे पी ए एच एस या भागामध्ये, तर यामुळे खरंच कर्करोगाचा धोका जास्त आहे का?
अ, कसं आहे तर भारतामध्ये आपले जे लंग कॅन्सर आहे तर त्याचं प्रमाण नक्कीच खूप वाढतं आहे आणि जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुग्ण हे दरवर्षी फुफ्फुसाच्या कॅन्सरमुळे नवीन केसेस सापडतात.
हम्म.
आपल्याला माहिती आहे की स्मोकिंगमुळे फुफ्फुसाचा कॅन्सर होतो हे तर सर्वश्रुत आहे. मात्र आपण एका गोष्टीकडे दुर्लक्ष करतो किंवा ती आपल्या निदर्शनास येत नाही, ती म्हणजे जो नॉन स्मोकर्स जे आहेत, जे सिगारेट किंवा बिडी काही पित नाहीयेत, अशा लोकांमध्ये सुद्धा फुफ्फुसाच्या कॅन्सरचा धोका हा वाढतो आहे आणि त्याचं मुख्य कारण जे आहे तर ते आउटडोअर पोल्युशन. म्हणजे असे अनेक रिसर्च समोर आलेले आहेत ज्यामध्ये असं पाहिलं गेलंय की जे फाईन पार्टिक्युलेट मटेरियल्स आहेत, जे ज्याला P M two point five असं म्हटलं जातं, किंवा काही इतर जे व्हेक्युलर एक्झॉस्ट मधून निघणारे कार्बन मोनॉक्साईड किंवा सल्फर ऑक्साईड किंवा नायट्रस ऑक्साईड असे हे जे कार्सिनोजेन्स आहेत, हे फाईन पार्टिक्युलेट मटेरियल्स फुफ्फुसाच्या, कारण ते खूप फाईन असतात तर ते फुफ्फुसाच्या खूप डीप जातात आणि अशा ठिकाणी डीएनए डॅमेज करतात आणि कालांतराने हीच गोष्ट जर वारंवार होत राहिली तर आपल्याला फुफ्फुसाच्या कॅन्सरचा धोका हा निश्चित होऊ शकतो.
हम्म.
आणि जर एखादा व्यक्ती स्मोकिंग आणि आउटडोअर पोल्युशन हे सिनर्जिस्टिक इफेक्ट म्हणून काम करतात आणि मग अशा वेळेस तो धोका डबल होतो.
नक्कीच, म्हणजे हा धोका खरं तर येत्या काळामध्ये वाढू शकतो आणि जी आता शक्यता आणि भीती वर्तवलेली आहे त्यामागचं सुद्धा अजून संशोधन वाढवलं तर कदाचित ही बाब लक्षात येईल की या प्रवासादरम्यान किंवा प्रवास करणाऱ्यांपैकी किती रुग्ण हे कॅन्सरचे आढळलेले आहेत. खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही आमच्याशी बोललात त्यासाठी आणि सविस्तर माहिती दिलीत त्यासाठी.